थोड्याच वेळामध्ये काही तासामध्ये काही भागातला पाऊस उजळणार आहे उघडणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मागे पुढच्या चार दिवसामध्ये शेतीकाम संधी मिळणार आहे आणि जे काही महत्त्वाचं सांगते ते म्हणजे आपल्या सोयाबीनच्या फवारणीच्या संदर्भामध्ये कुठला औषधाबद्दल नाही बोलत फवारणी करत असताना साप किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा आपल्याला भीती वाढते जास्त सोयाबीन वाढलेल्या शेतकऱ्यांना त्यामध्ये धाक वाढतोय त्यासाठी एक असं जबरदस्त प्रोडक्ट मी आपल्या ऑफिसमध्ये घेऊन येणार आहे ज्यामुळे तुम्ही ते, ते वापरल्याच्यानंतर सापाच्या भीतीपासून जवळपास त्यांनी सांगितलं पंच्याण्णव टक्के पण शंभर टक्के रिझल्ट त्याचा चांगला आहे ज्यामुळे तुम्ही बिंदास शेतामध्ये फवारणी करू शकता सापाची भीती नाही आहे कुठल्या पद्धतीचा विचू काटायची त्यामध्ये भीती राहणार नाही आहे त्याबद्दल एखादा स्पेशल व्हिडिओ मी बनेल ते काय आहे आणि कुठली गोष्ट आहे ठीक आहे आणि ते डायरेक्टली चायनामधनं आपण चीनसोबत आपल्या एका मित्रासोबत कॉन्टॅक्ट करूनच ते आपल्या भारतामध्ये आणून पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये त्याची लॉन्चिंग करणार आहोत आता बघूयात वातावरण संदर्भामध्ये येत्या पंधरा तासामध्ये काही जिल्ह्याचं वातावरण हे सूर्यदर्शनात रूपांतर होते पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं असं आहे की पाऊस हा निसर्गाची देण आहे आणि निसर्गाचं जे काही संकेत आहेत यामध्ये आपल्याला कामे करता येईल कुठली जनावरांना चारा पाणी किंवा जे काही सध्या मुसळधार पाऊस बसतोय थो यामधनं थोडी विश्रांती मिळणार आहे आणि तुम्ही खानदेश टेन्शन घेऊ नका ही विश्रांती तुमच्या भागात तर चार दिवसही मिळणार नाहीये पहिले तुमच्या भागात पहिले पाऊस येऊ द्या त्यामध्ये धुळे साखरी जळगाव त्यानंतर सातारा सांगली नाशिकचे उर्वरित राहिलेले भाग तुमच्याकडे हे जे काही मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं पावसाचं जे काही सत्र आहे हे आता तुमच्याकडे सरकतं आहे त्यामुळे परत रिपीट सांगत नाहीये की सा शिरपूर असेल साक्री असेल धुळ्याचे काही भाग असतील आणि नाशिकची काही भाग राहिले असतील चार दिवस सूर्यदर्शनाचा पत्ता होणार नाही झालं तरी त्यामध्ये पाऊस रिपिटेशनमध्ये आहे त्यामुळे चिं तुम्ही चिंता सोडाच आता एक महत्त्वाचं काय आहे की मराठवाड्यामध्ये उद्या सूर्यदर्शनाची ओढ लागते आणि त्याच भागांमध्ये आज सव्वीस तारखेला एवढा मुसळधार पाणी झालं आहे की आता मागच्याही वेळेस तुम्हाला बोललो आहे की जितका तरसळणार तितका तो बरसणार आणि त्या पदती पद्धत झाली सुद्धा चाद्येतून काय शेतातून नदी नाल्यांना देखील पूर आलाय बऱ्याच ठिकाणी तर आता उद्या नांदेड जिल्ह्याला सोलापूर धाराशिव छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांना त्यानंतर परभणी नांदेड पट्ट्यांना अं परळी वजनाथ परभणी लातूर सह धाराशिवकरांना सूर्यदर्शन होणार आहे पावसाचा जोर आजच्या पेक्षा ऐंशी टक्के ओसरणार आहे म्हणजे दहा टक्के नाही वीस टक्के नाही डायरेक्टली ऐंशी टक्के ओसरणार आहे यामध्ये काय होणार आहे एखादा दिवसातून पंधरा मिनिटासाठी दहा मिनिटांसाठी वापस तुमची मोडणार तर आहेच कारण की पाऊस हा परत तीस जुलैला झडीचं स्वरूप घेऊन आपलं कसं आपण कसं म्हणतोय की आता नगरची काही शेतकरी म्हणतात आमच्याकडे झाडाखाली कोड राहते तशा पद्धती कारण जिम झिम राहील पण हे चार दिवस पाऊस आता आजच्यासारखा सारखा आणि कालच्यासारखा सारखा राहणार नाहीये एक तारखेपासून थोडी उघडीत मिळेल चांगली पण पाऊस कणत कुतत दोन तारखेपर्यंतही राहू शकतो पण ह्या तीन चार दिवसामध्ये जनावरे असतील आपले फवारणीचे कामं असतील आणि विशिष्ट प्रकारची विविध कामे असतील ती आपल्याला पार करण्यासाठी यामध्ये मदत मिळू शकते आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की न सातारा सांगली आ, सोलापूर आ, त्यानंतर नाशिक क्षेत्र धुळे शहादा नंदुरबार यांना आज मध्यरात्रीपासून ज्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडतोय जो विदर्भामध्ये पाऊस पडतोय तोच पाऊस तुमच्याकडे सरकत आहे आणि त्या पावसामुळे जवळपास पुढच्या चार ते पाच तासामध्ये सरळ सरळ सांगतो सकाळी उठणं पाऊस दिसणं संघ होऊन जाईल मग तो मध्यरात्री दोन ला येऊ लाऊद्या चार आणि तो पाऊस आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये धुळे नंदुरबारमध्ये हा चांगला बरसणार आहे जे पाण्याची तुम्हाला अपेक्षा होती तो पाणी नक्की पडणार आहे आता रिपिटेशन करत नाहीये नागपूर वर्धा चंद्रपूर गोंदिया दुपारनंतर किंवा दुपारच्या वेळेला हा पौ वातावरण तुम्हाला थोडं सूर्य दर्शनाचं थोडं उघडीपचं पाहायला मिळेल पण बुलढाणा छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग गोकरदर्भात एकतरी झटका मारून गेल्याशिवाय राहणार नाहीये त्यानंतर सोमवारची परिस्थिती बघा सोमवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये नाशिकमध्ये काही भागांना थोडं सूर्यदर्शन झाल्यासारखं पाहायला मिळेल पण स्थानिक वातावरणासारखा आणि मध्यम पावसाचा लढा हा या भागातल्या पूर्व भागामध्ये राहायला पाहायला मिळेल त्यानंतर छत्रपती मध्ये बुरबुर अहिलेदेवी मध्ये सटकारे बिटकारे हे अधून मधून भाग बदलत होईना हा चालत राहणार आहे त्यानंतर नांदेड जिल्ह्यात सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस का होईना होई सोमवारी पाहायला मिळणार आहे म्हणजे पूर्णतः शंभर टक्के क्लिअर खट नाहीये पण सत्तर टक्के उघडीप जी आहे ती मराठवाड्याला पाहायला मिळेल मंगळवार म्हणजे उद्याची सत्तावीस सोमवारी अठ्ठावीस आणि मंगळवार राज्यभर पुन्हा ढगाळलेली परिस्थिती आणि थोडंसं अंदुक वातावरण म्हणजे पंचवीस सारखं आणि सव्वीस सारखं पावसाचं तर इथून पुढे मराठवाड्याला नाहीये पण साटकारे बिटकारे अधूनमधून पडलेल्या पावसामुळे पाण्याची वाफ होणं वाफेची ढगवणं आणि बंगालच्या उपसागरात असलेलं लो प्रेशरचे काही डायरेक्शन्स आणि अरबी समुद्राचे काही संकेत हे पावसाला अजूनही अॅक्टिव्हेट करण्यासाठी मदत करतील अशी पद्धतीची कंडिशन आहे एक एक तारखेनुसार एक एक भाग आपण बघूयात की कुठल्या भागामध्ये सत्तावीस तारीख कशी राहील त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना समजून जाईल उद्या अहिल्यादेवी परिसर तुरळक ठिकाणी पावसाचा जोर थोडा वाढेल पण खान्देश वगैरे भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हा जोर वाढणार आहे छत्रपती संभाजीनगर पासून ते मराठवाड्यातला उद्या पावसाचा जोर जो आहे तो वाढ कमी होतो आहे त्यात सोलापूर नांदेड जालना परिसर पूर्व पूर्व मराठवाड्यातला नांदेड पट्टा सांगलीचा काही मोजका भाग धाराशिवपट्टा बऱ्याच ठिकाणी बीड जिल्हा बऱ्याच ठिकाणी उद्या सत्तावीसला पावसाचा जोर हा नॉर्मल ते ऐंशी टक्के कमी होतो आहे म्हणजे आज ऐंशी टक्क्याहून अधिक बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय तर त्याची डायरेक्टली चमत्कारिक पद्धतीनं सकाळच्या आठ ते दहाच्या वेळेलाच पावसाचा जोर हा ओसरलेला असेल त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा जोर हा सोमवारी अठ्ठावीस तारखेला कमी होईल पण उद्याही तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण हे कमी होणार आहे इकडे ऐंशी ते नव्वद टक्के कमी होईल आणि तुमच्याकडे साठ ते सत्तर टक्के कमी होईल म्हणजे तीस टक्के भागांना दोन ठिकाणी झटके तो मारल्याशिवाय दोन तासाचा एक तासाचा गाणं राहणार नाही त्यामध्ये पूर्व विदर्भात काही स्थानिक लेवलला काही ठिकाणी जास्त पाऊस होईल आणि बऱ्याच ठिकाणी टक्के भागांना तिथेही उघडीत मिळणार आहे आणि सध्या प्रस्थापित असलेला जो काही कमी दाबाचा पाटा एम सरकत जाईल पुन्हा तीस जुलैला छत्रपती संभाजीनगर नांदेड नाशिक पुणे कोल्हापूर सांगलीसह जोर पुन्हा वाढेल आणि काही काही ठिकाणी झालेली वापसा सुद्धा ती मोड होऊ शकते दोन तीन दिवसामध्ये काही हलक्या रानांना थोडंफार काम करतील अशी पद्धत मोड होऊ शकते पण एकतीस तारखेपासून राज्यामध्ये एकतीस जुलैपासून राज्यामध्ये सगळ्यांनी लक्षात ठेवा एकतीस जुलैपासून राज्यामध्ये पावसाचं प्रमाण खूप कमी होतंय फवारणीसाठी किंवा इतर कुठल्याही कामासाठी संधी मिळते आणि बऱ्याच दिवसापासून या भागामध्ये पावसाचं सत्र जे चालू होतं ज्याला शेतकरी मी म्हणल्याप्रमाणे गेला गेलाय तर शेतकरी आता पुन्हा एकदा आपल्या कामाला वेळ लावू शकतो पण मित्रांनो स्थानिक वातावरणाचा पाऊस तुरळक भागामध्ये दोन टक्क्यामध्ये तीन टक्क्यामध्ये होत राहील आणि पुन्हा राज्याला मुसळधारेचे संकट अकरा ऑगस्टच्या आसपास दोन दिवस मागे पुढे होऊ शकतात पण तोही पाऊस येणारच आहे त्याची तारीख सुद्धा कन्फर्मरित्या आपण फिक्सही सांगू पण तुम्ही आज त्यांना ठेवा दहा किंवा अकरा हा राज्यातल्या पश्चिम भागाकडनं सुरुवात करणारा पाऊस आहे त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचे संकेत आहे त्यामुळे राज्यातल्या खंडाची तीव्रता जर आपण पाहिली ती फारशी यंदा वाटणार नाहीये कारणही तसं आहे की आज असे भाग काय आहेत जवळपास त्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भाग आहेत मराठवाडा विशेष प्रमाण एक एक नंबरच्या क्रमांकावर आहे की यांना वीस ते काय पंचवीस दिवस पुन्हा पाऊस नाही आला तरी चालतोय पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खानदेशमध्ये असे भाग आहेत त्यांना जर रात्री सांगितल्याप्रमाणे जर पाऊस नाही झाला तर त्यांना दुष्काळ वाटेल आणि इकडे ओला दुष्काळ सुद्धा वाटू शकतो आता कर्नाटकची परिस्थिती बघा कारण कर्नाटकमध्येही आपल्याला प्रभाव चांगला पडलेला आहे तर कर्नाटकमध्ये उद्या जे काही पूर्व भाग आहे यांना चांगली विश्रांती मिळते पावसाचा जोर इकडे वाळ कमी होतोय कलाबुर्गी असेल सोलापूर असेल उबरी असेल फक्त यांच्या कोकण किनारपाईडला पावसाचा जोर राहील उद्या मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर ओसरतोय विदर्भातही काही ठिकाणी ओसरतोय पण टक्केवारीनुसार वेगवेगळी वेग बात आहे म्हणजे चांगला मस्त पैकी उघडणारी जी कंडिशन आहे ती मराठवाड्यासाठी बरी आहे दक्षिण महाराष्ट्रासाठी सुद्धा बऱ्यापैकी आहे सत्तर टक्के जोर ओसरतोय मराठवाड्याचा ऐंशी ते नव्वद टक्के जोर ओसरतोय आणि विदर्भाचा जोर ओसरण्याच्या बाबतीत सात ते पासष्ट टक्के ओसरतो आहे एकंदरीत जिल्ह्याची आणि तालुक्याची नाव घ्यायची गरज नाही आहे आणि आजचा पाऊस असा पाहिला तुम्ही की उद्या खरंच उघडे आहे तुम्हाला विश्वास बसणार नाही पण विश्वास मी माझ्या माध्यमातून तुम्हाला देतोय तर बघा पुन्हा अकरा ऑगस्टला पावसाचं आगमन होते आणि ह्यानंतर वातावरण देखील मोकळे होण्याचे चान्सेस पुढच्या बारा तेरा घंट्यामध्ये हळहळ होतील सकाळी पहाटेपर्यंत झोपवी ते उठवीपर्यंत पाऊस असणार आहे आणि विशेषतः एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी, जी सुरुवातीला सांगितली की तुमच्या शेतामध्ये ज्यांना कोणाला सोयाबीन असेल दाट माल असेल त्यामध्ये फवारणीसाठी आपण एक पॅन्ट अशी आणतोय ज्यामुळे तुम्हाला सापांची भीती वाटणार नाही त्याला तुडवलं तरी तुम्हाला काही होणार नाही अशा पद्धतीची पॅन्ट आहे पण सध्या ती भारतामध्ये खूप महाग रित्या महागड्यारित्या डिला विकत विकतायत काही ठिकाणी ती भेटत नाही आहे पण ती पॅन्ट आपण चीनसोबत काही संबंध आहेत काही मित्रासोबत डायरेक्टली तिथनं आपल्या ऑफिसपर्यंत काय रेट नाही पडते बघायचे पण जवळपास चाळीस टक्के स्वस्त पडावी या हिशोबाने त्याचा आपण विचार करतोय तुमची साथ असू द्या नक्कीच आपण त्या भानगडीमध्ये पडून तुमच्यापर्यंत ती वस्तू पोहोचणार आहे हा कुठल्या कंपनीचा प्रचार नाही हा कुठल्या कंपनीला डीलर नाही थेट आपणच त्या कंपनीसोबत संबंध ठेवतोय त्यामुळे ही अन्नही काळाची गरज आहे काही मोजक्या लोकांच्या कमेंट घेऊयात आणि आपला लाईव्ह स्टॉप करूयात आता आपण फेसबुकला लाईव्ह लवकर जाणार आहेत वैजापूरला पाऊस कमी आहे म्हणतात नेमकं पाऊस किती कमी हे माहीत नाही पण वैजापूरच्या बऱ्याच ठिकाणी नदीच्या पुराचे व्हिडिओ देखील आहेत दहा पाच गावं सुटले असतील तर काळजी करू नका पाऊस काय परत का बखारी स्वरूपाचा नाहीये पुन्हा पुन्हा पाऊस दहा येणार आहे आणि ह्या काळात सुद्धा ठीक आहे पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी खानदेशामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाजोर उद्या वाढणार आहे एकीकडे कमी होणार आहे आणि एकीकडे वाढणार आहे मी सुरुवातीला वरती सुद्धा सांगितलेलं आहे येवला नाशिक जळगाव धुळे पुणे सांगली सातारा ते कोल्हापूर पट्टा सलग चार दिवस